नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे डिफिकलचा असा अचानक वेगळाच फोन आल्यामुळे रायाला मात्र जरा टेन्शन आले असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, डिफिकलने असा का फोन केलेला असावा? तर इकडे डिफिकल आतमध्ये येताच घोरपडेने आता त्याच्या डोक्यात ते भांडं मारतात. तो आता बेशुद्ध पडलेला असतो. शशिकला मात्र आता घाबरूनच डिफिकलकडे बघत असते. त्याच वेळेस घोरपडे मात्र डिफिकलचे हात पकडतो आणि ओढतच त्याला शंतनूच्या बेडखाली लपवतो, जेणेकरून पडद्याआड कुणालाही इथे डिफिकल पडलेला हे दिसणार नाही. असे म्हणत आता जयने मात्र डिफिकलला तिथे लपवलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता डंकी रायाभाऊजवळ येतो. तेव्हा तो रायाभाऊला म्हणू लागतो, काय झालंय रायाभाऊ, अरे एवढं टेन्शन कसलंय तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, डंक्या अरे बघ ना, आत्ताच डिफिकलचा फोन आला होता, जरा विचित्रच बोलत होता आणि काही विचारलं तर सांगेनासं पण झाला आणि फोन बंद करून टाकला. मला तर काही कळतच नाही, नेमकं हॉस्पिटलमध्ये सगळं काही व्यवस्थित असेल ना? तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ तू टेन्शन घेऊ नको, अरे समजा काही ठीक आहे तिकडं, आणि जरी तुला वाटत असेल ना तर मी जातो तिकडे, तू तुझ्या साखरपुड्याकडे लक्ष दे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग डंक्या तू लगेच जा तिकडे आणि तिकडे काय होतंय काय नाही मला लगेच कळव. असे म्हणून आता डंकी लगेच तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस इथे आता घोरपडेने मात्र डिफिकल्टला लपून आता मिसफायरच्या भावाला इंजेक्शन देण्याची सगळी तयारी केलेली असते. शशिकला डोकावून खिडकीतनं बघत असते. त्याच वेळेस इकडे मंजिरीची आता संपूर्ण तयारी झालेली असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू चल मग यायचं ना रायाकडे. तेवढ्यात आता फोन वाजू लागतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं कुणाचा फोन आलाय बघ की. मंजिरी बघते तर आता जीजीचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच मंजू म्हणू लागते, अगं रुजू जीजीचा फोन आलाय. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो का, मग उचल उचल. आता मंजिरी पटकन फोन उचलते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, तयार झाली की नाही मग माझी मंजिरी? आता मंजिरी मात्र लाजू लागते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, जीजी अगं तुझी लेक अगदी नवरीसारखी तयार झाली, खरंच खूप गोड दिसायली, खूपच छान जोडी दिसते बरं का जीजी त्यांची. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी खरंच मला खरंच किती आनंद झालाय ना मंजिरी, हे मी सांगूच शकत नाही. खरंच मंजू बाळा मी आज खूप खुश आहे, कारण आज माझं स्वप्न पूर्ण होतंय ना, तू रायाबरोबर साखरपुडा करणार आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं पण तू अशी इथे नाही आणि मी साखरपुडा करणार, कसं वाटतं बरं ते? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं मी जरी तिथे नसले म्हणून काय झालं, पण तुझं आणि रायाचं लग्न व्हावं हे माझं स्वप्न आहे आणि माझं स्वप्न पूर्ण होत असताना मला किती आनंद होत असेल हे तुला माहिती आहे ना मंजू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पण जीजी तू कधी येणार आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं इकडे दादाला बरं वाटलं की मी लवकरात लवकर येईल, पण तू रायाची साथ सोडू नको हा. रायाचं तुझ्यावरती खूप जीवापाड प्रेम आहे, तो खूप जीवापेक्षा जास्त तुझ्यावरती प्रेम करतो, त्यामुळे तू कधीही त्याची साथ सोडू नको, असेच दोघं एकत्र राहा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल जीजी. असे म्हणताच आता लगेच रुजिदा येते आणि म्हणू लागते, अगं तुमच्या मायलेकींचं बोलणं होतं की नाही, तिकडे साखरपुड्याचा मुहूर्त जवळ आलाय, चला पटकन. असे म्हणून आता जीजी फोन बंद करते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं चल की मग खाली, अगं खाली राया वाट बघत असेल, चल की पटकन. आता लगेच मंजिरी लाजू लागते. दोघी निघालेले असतानाच रूममध्ये राया येतो.
आता मात्र राया येताच मिसफायरकडे एकटक बघू लागतो, कारण मिसफायर अगदी छान नवरीसारखी एक नंबर नटलेली असते. लाल रंगाची साडी मिसफायरवरती उठून दिसत असते. खरंच खूप सुंदर अशी मिसफायर दिसत असल्यामुळे राया तर तिच्या आणखीन प्रेमात बुडालेला असतो. राया एकटक मिसफायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता रुजिदा चुटकी वाजवते आणि रायाला खुणावत म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे, अरे मी पण इकडे, माझ्याकडे बघ की. तेव्हा राया मात्र लाजू लागतो, हसू लागतो. तेव्हा रुजिदा मला लागते, बरं बरं राया तुला काय म्हणायचंय काय बोलायचंय कळलंय मला, मी आलेच बाहेरनं, लवकरात लवकर आवरा, पण आपल्याकडे वेळ कमी, साखरपुडा वेळेवर व्हायला पाहिजे, असे म्हणून रुजिदा तिकडनं निघून जाते. मंजिरी मात्र आता लाजतच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर आज माझ्या आयुष्यातनं खूप मोठा हा दिवस कितीतरी दिवसांनी आलाय. ज्या दिवसाचा वाट बघण्यासाठी हा राया आसुसला होता तो दिवस आलाय मिसफायर आज, कारण माझ्या मिसफायर बरोबर माझं लग्न ठरलंय आणि माझ्या मिसफायरने मला होकार दिलाय, असे आता राया मिसफायरचा हात पकडून म्हणू लागतो. मंजिरीचा हात पकडलेला असतो. मंजिरी आता पटकन पाठीमागे वळून बघते, लाजू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं एवढ्या दिवसांनी आपल्या आयुष्यात हा आनंदाचा क्षण आलाय, मग लाजायचं कशाला, इकडे बघ की मिसफायर, असे म्हणत आता राया लगेच मिसफायरच्या तोंडाला हात लावतो आणि त्याच्याकडे चेहरा फिरवतो आणि म्हणू लागतो, मिसफायर एक नंबर भारी दिसायली तू, अगदी माझ्या स्वप्नातली परी आहे की नाही, तशीच सेम टू सेम तीच परी. आता मंजिरी मात्र हसू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर खरंच किती दिवसांनी मी तुझ्या प्रेमाची वाट बघत होतो आणि आज तुझं ते प्रेम या रायाला फायनली मिळालंय, माझा आनंद गगनात मावेनासा झालाय, असे म्हणत आता लगेच मंजिरी रायाकडे बघत असते. त्याच वेळेस तिच्या कानातलं खाली पडतो. आता पटकन ते कानातलं दोघेही उचलायला जातात. आता मात्र दोघेही संगच ते कानातलं उचलायला जाणार, एकमेकांचा हात पकडतात. आता मात्र राया मंजिरी दोघेही प्रेमाने एकटक एकमेकांकडे बघत असतात. दोघेही आता बरोबर एकमेकांच्या हातात ते कानातलं पकडतात आणि असे उठून उभी राहतात. आता मात्र एकमेकांच्या प्रेमात दोघेही पार बुडालेले असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता घोरपडेने इंजेक्शन भरलेलं असतं. म्हणजे आता शंतनू दादाला एक इंजेक्शन द्यायचं आणि त्याच्या शरीरावरती काहीतरी इफेक्ट होईल असं काहीतरी औषध त्याने आणलेलं असतं आणि ते इंजेक्शन आता इथे घोरपडेने शंतनू दादाला दिलेलं असतं. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र हे सगळं बघून खूपच खुश होते. त्याच वेळेस आता इकडे राया पटकन ते कानातलं हातात घेतो आणि मिसफायरच्या कानात घालू लागतो. मंजिरी मात्र लाजत असते, कारण खरंच तिचंही रायावरती खूप प्रेम असतं. तेव्हा लगेच आता मुहूर्ताची वेळ झालेली असते, त्यामुळे राया आता खाली आलेला असतो. त्याच वेळेस इथे आता घोरपडेने इंजेक्शन दिलेलं असतं. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, आता तर वात पेटवली, आता फक्त थिनगी पडायचा उशीर आहे, एकदा का थिनगी पडली की काम झालंच म्हणून समजा. तेव्हा लगेच आता शशिकला घोरपडेला म्हणू लागते, घोरपडे आता थिनगी पडणार, आता एकदा का तिकडे साखरपुडा झाला की इकडे बार आपण उडवायचा आणि मग त्या राया आणि मंजिरीचं लग्न कधीच होणार नाही, असं त्या दोघांनीही ठरवलेलं असतं.
तर आता इथे साखरपुड्याची गुरुजींनी सगळी तयारी केलेली असते. रायाही पाटावरती बसलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदा मंजिरीला घेऊन येते. आता मात्र मंजिरीला येताना बघताच राया मात्र एकटक तिच्याकडे बघू लागतो. नाना सगळेजण रायाकडे बघून हसत असतात, खूपच खुश असतात. राया पटकन पाटावरनं उठून उभी राहतो आणि मिस फायरचा हात पकडून तिला स्टेजवरती घेऊन जातो. सगळेजण आता राया आणि मंजिरीकडे बघत असतात. मंजिरी मात्र लाजू लागते आणि पटकन रायाच्या हातातनं हात काढून घेते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं चालतंय, सगळेजण तुमचं प्रेम समजून घेत आहेत बरं का. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, बरं चला दोघांनीही पाटावरती बसा, आता आपल्याला इथे विधीला सुरुवात करायची. एकदा का पूजा झाली की आपण साखरपुडा करून घेऊया. आता इथे साखरपुड्याची पूजा सुरू झालेली असते. राया आणि मंजिरी दोघेही एकमेकांकडे एकटक बघत असतात. मंजिरी खूप खुश असते, कारण खूप दिवसांनी रायाचं आणि तिचं प्रेम एकत्र आलेलं असतं ना. आता इथे गुरुजींची पूजा समाप्त होताच लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आता आपली पूजा समाप्त झाली, आता आपण पटकन अंगठी घालून घेण्याचा कार्यक्रम करून घेऊया. त्या क्षणाला राया टपकन पाटावरनं उठून उभी राहतो आणि म्हणतो, रुजिदा अगं आणखी पटकन अंगठी. रायाला मात्र खूपच घाई आलेली असते, कारण राया जणू गुडघ्याला बाशिंग बांधून असा तयारच असतो, एकदम असा आनंदित खुशमध्ये लगेच रुजिदाला आवाज देऊ लागतो. आता मात्र सगळेजण रायाकडे बघत असतात, कारण रायाची आतुरता खूपच जास्त असते ना. तेव्हा लगेच आता रुजिदा मात्र अंगठ्या घेऊन येते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, रुजिदा आणखी पटकन, अगं पटकन साखरपुडा करून घ्यायचा आहे, गुरुजींनी सांगितलंय ना. रुजिदा मात्र आता लगेच राया म्हणू लागते, राया राया अजून ती वेळ आली नाही. तेव्हा राया लागतो, अगं रुजिदा काय बोलते, अगं गुरुजींनी सांगितलंय ना वेळ झाली म्हणून मुहूर्त चालू झालाय, मग आणखी पटकन. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, गुरुजींनी जरी परवानगी दिली असली तरी अजून माझी परवानगी तुला मिळाली नाही, मी तुझी बहीण आहे ना, मग मी जे म्हणेल ते तुला करावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो या रुजिदाला सांगा ना काय चालू आहे तिचं, अहो गुरुजींनी सांगितलंय मग आता अंगठी घालून घ्यायला पाहिजे की नाही. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया अरे आता तुझी बहीण आहे ती रुजिदा, आता तिला मी काय सांगू, तुमचं बहीण भावंडांचं काय असेल ते तुम्ही दोघांनी बघून घ्या. त्याच वेळेस लगेच रुजिदा म्हणू लागते, राया अरे तू नानांना काय विचारतोय, मी तुझी बहीण आहे ना, मग तू मला विचार नेमकं मी का तुला थांबवलंय आणि मी कसली परवानगी देणार आहे तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, का थांबवलंय रुजिदा तू, अगं दे की, एकतर माझ्या आयुष्यात एवढा आनंदाचा क्षण कितीतरी दिवसांनी आलाय आणि त्यात तू असं अडवते, नाही नाही मला नाही चालणार, दे पटकन. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया मी देणार परवानगी, पण त्याआधी तुला माझं ऐकावं लागेल, ऐकशील ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, काय ऐकायचंय सांग पटकन. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया तू सगळ्यांसमोर तुझ्या मिस फायरला प्रपोज करायचंय. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय प्रपोज? तेव्हा मंजिरी लगेच आता प्रेमानेच लाजत ओरडत रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, हो राया तुला ना तुझ्या मिस फायरला प्रपोज करायचे आणि ते पण समद्यांसमोर, तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते रुजिदा, अगं असं कसं शक्य आहे? नाही नाही, इथे सगळेजण आहे, हे शक्य होऊ शकत नाही, मी एवढ्यांसमोर प्रपोज नाही करू शकत ग. तेव्हा लगेच आता सगळेजण मात्र रायाला हसू लागतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, रुजुदा अगं दुसरं काही म्हटली असती तर मी ऐकलं असतं, पण हे प्रपोज करायचं ना मला जमत नाही आणि त्यात माझी काही तयारी नाही आणि अचानक मी असं प्रपोज कसं करायचं, काही प्रॉब्लेम झाला तर? नाही नाही नको नको. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, राया अरे असं काय करतोय, तुझं मंजूवरती प्रेम नाही आहे का? मग ठीक आहे, नको करू प्रपोज, मी जाते माझ्या बहिणीला आतमध्ये घेऊन. असे म्हणून आता मुद्दा म्हणून रुजिदा लगेच मंजिरीचा हात पकडते आणि तिला आतमध्ये घेऊन निघालेली असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही थांब. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, राया अरे एवढा काय घाबरतोय, अरे करून टाक की प्रपोज, तुझा हा बाप तुझ्या पाठीशी, तू प्रपोज करणार तुझं काय बी चुकणार नाही, आवर आवर, तुझं प्रेम आहे ना आमच्या मंजूवरती, मग कर की प्रपोज. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण रुजिदा आजपर्यंत जेव्हा जेव्हा मी मिसफायर प्रपोज केलंय ना तेव्हा तेव्हा तिने मला नकारच दिलाय ग, त्यामुळे मला भीती वाटते, तसंच जर काही झालं तर. आता मात्र मंजिरी हसू लागते. त्याच वेळेस सगळेजण आता रायाकडे बघत असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया अरे जमेल ना तुला, सांगून टाक बाबा, कसं आहे ना प्रपोज केल्यानंतर मुलीचा होकार मिळतोय नाही मिळतोय हे आपल्याला बघावं लागेल ना, मगच साखरपुडा करावा लागेल, मग काय करायचं ठरवलंय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे ते प्रपोज करतोय मी, पण मला जमेल ना? तेव्हा नाना म्हणू लागतात, राया जमणार तुला. आता राया लगेच ती अंगठी हातात घेतो आणि मिसफायर जवळ खाली गुडघ्यावरती बसतो आणि ती अंगठी अशी मिसफायर समोर धरून म्हणू लागतो, मिसफायर आज माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे, कारण माझं प्रेम आज मला मिळतंय ना. आजपर्यंत मिसफायर माझ्या आयुष्यात जे काही गोष्ट मला मिळायला आली ना ती माझ्या अशी तोंडापर्यंत आली आणि ती निसटून गेली. पांडुरंगाने तशी माझी खूप साथ दिली, पण मला माझं आपलंसं असं प्रेमळ कोणीच मिळालं नाही. जे काही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न व्हायचा ते माझ्यापासून दूर जायचं, म्हणजे ना ते माझ्या अपेक्षितच नव्हतं, उपेक्षित असायचं. पण मीही नंतर भडकायचो आणि मग ती गोष्ट हिसकून घेण्याचा प्रयत्न करायचो आणि मग याच सगळ्या वागण्यामुळे मी गुंड झालो आणि गुंडांसारखं वागणूक करायला लागलो, एकदम गुंडच. पण जेव्हा मिसफायर तू माझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासनं माझं आयुष्यच बदलून गेलं. हा राया गुंडगिरी सगळं काही सोडून सामान्य माणसासारखा जगायला लागला आणि म्हणूनच मिसफायर आज हा राया अगदी अगदी सामान्य माणसासारखा अगदी चांगल्या मनाने तुला प्रपोज करतोय. मिसफायर या रायाचं तुझ्यावरती खूप जीवापाड प्रेम आहे, म्हणजे जीवापेक्षा जास्त. आणि आजपासून हा राया तुला खूप नेहमी खुश ठेवत जाणार, म्हणजे स्वतःच्या कष्टाने मेहनतीने पैसे कमवणार आणि मग त्याने तुला सुखात ठेवणार. आता मंजिरी मात्र रायाकडे बघत असते तेव्हा सगळेजण आता हसत असतात. रायाचं प्रपोज खरंच खूप भारी असतं ना. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मग मिसफायर तुला या रायाचं प्रेम मंजूर आहे ना, होशील ना माझी, करशील ना लग्न मिसफायर माझ्याशी? आता मंजिरी हो म्हणू लागते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजिरी विचार कर बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर तू होकार दे, तुला कधी या गोष्टीचा पश्चाताप होणार नाही की तू या रायाशी लग्न करायला होकार दिलाय म्हणून, कारण हा राया तुला नेहमी सुखात आणि आनंदातच ठेवणार असे म्हणून आता मात्र सगळेजण हसू लागतात, कारण मंजिरीचाही होकार मिळाले असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बापरे, चला मग अंगठी घालून घेऊया. राया पटकन मिसफायरच्या बोटात अंगठी घालतो. दोघेही आता एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, चला आता मंजूचा नंबर, आता मंजू अंगठी घालणार बरं का. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आता रायाच्या बोटात अंगठी घालायला जाणार, तेच आता बाहेर शशिकला आलेली असते. शशिकला मोठमोठ्याने बोंबा ठोकत असते. आता त्या बोंबांचा आवाज ऐकताच मंजिरीच्या हातनं अंगठी खाली पडलेली असते. आता सगळेजण धावतच बाहेर अंगणात येतात. तेव्हा लगेच आता शशिकला मंजिरीजवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी झाला का तुझा साखरपुडा असे म्हणत आता मंजिरीच्या कानाजवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी तुझा भाऊ मरणाशी खेळतोय, तुझा भाऊ हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाशी खेळतोय, एका माणसाने त्याच्या जीवाशी खेळ खेळलाय. आता मात्र मंजिरीला हे सगळं कळताच मंजिरी तडक हॉस्पिटलला निघालेली असते. आता इकडे हॉस्पिटलमध्ये येताच आता घोरपडे जे काही इंजेक्शन दिलेलं असतं त्यामुळे शंतनू दादाची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी रडतच म्हणू लागते, कोणी केलं हे सगळं, कोण माझ्या भावाशी असं वागलं, त्याला मी सोडणार नाही. तेवढ्यात पाठीमागनं राया येतो. आता मात्र रायाला धक्काच बसतो, कारण ज्या व्यक्तीशी आपण नडलोय तो व्यक्ती म्हणजे मिसफायरचा सक्का भाऊ शंतनू दादा आहे. हे सगळं समजताच रायाला मोठा धक्का बसलेला असतो. आता मात्र शशिकला आणि घोरपडे मंजिरीला भडकवणार आणि मंजिरी काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.